शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आढावा बैठक व पक्षप्रवेश सोहळा 13 जानेवारीला वणी येथील वसंत जिनिंग हॉल येथे पार पडला. या बैठकीला जिल्हाध्यक्षा वर्षाताई निकम यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. या बैठकीनंतर वर्षाताई निकम यांनी पत्रकारांशी संवाद साधला. बघूया काय म्हणाले त्या.
वणी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीच्या निमित्ताने यवतमाळ जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा प्राध्यापिका वर्षाताई निकम ह्या बैठकीसाठी आलेल्या आहेत. त्यांच्यासोबतच यवतमाळ महिला जिल्हाध्यक्षा नलिनीताई ठाकरे ह्यासुद्धा आल्या आहेत. युवकचे संकेतजी टोपे हे जिल्हा कार्याध्यक्ष, वणी तालुका आणि वणी शहरातील नवीन पदांची नियुक्ती आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी आज होता.
जिल्हा कार्याध्यक्ष.
या निमित्तानं आपण सर्व पत्रकार बांधव आलात त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचं स्वागत करतो आणि परिचय तुम्हाला देतो.
नाही, फक्त परिचय द्या, परिचय द्या.
रमेश भाऊ तांबे नागपूर पोस्ट आणि भारतीय वार्ता यांचे पत्रकार आहेत. त्यानंतर परशुरामजी पोटे.
मीटिंग घेण्याचं एक कारण म्हणजे आमचा नेहमीचा रुटीनचा आढावा, तालुका कार्यकारिणी तालुक्याचा आढावा घेण्यासाठी संघटनेच्या संदर्भाने आम्ही आजची ही बैठक होती. त्यासोबत आगामी येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या हिशोबाने आज आमची ही आढावा बैठक होती. या आढावा बैठकीला काही प्रवेश झालेत, तुम्हाला ती यादी देण्यात येईल. काही नियुक्तींचं वाटप करण्यात आलं, काही नवीन नियुक्त्या होत्या. या संदर्भाने आमची आज ही आढावा बैठक आहे. ती जिल्ह्यात आमची 16ही तालुक्यात या पद्धतीनं आढावा बैठक सुरू होत आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांकडनं येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भाने कशी रूपरेषा ठरवता येईल, कुठली कशा पद्धतीनं आपण सामोर गेलो पाहिजे, या पद्धतीची ही आमची आजची बैठक होती. विश्वास ठेवतात, जे नैतिकतेला धरून आहेत ती आमच्यासोबत आहे, ज्यांना नैतिकता पटत नाही, कारण आता राजकारणामध्ये दोन प्रवाह सुरू झाले, एक नैतिकता सोडून आणि एक नैतिकतेला, एक नीतीला, नीतिमूल्यांना जपणारे एक घटक झाला, तो आम्ही पवारसाहेबांसोबत आहे. आणि ज्यांना ही विचारधारा नाही ती सोडून जातात. मग कारणं अनेक सांगतात, त्याला काही अर्थ नाही.
बरं, पुढची भूमिका तुमची?
निवडणुकीला कशा पद्धतीने सामोर गेलं पाहिजे, काय पद्धतीने तयारी केली पाहिजे, आम्ही ते संघटनेच्या अंतर्गत तो विषय घेतलेला आहे. कारण निवडणुकीच्या दारावर हे निवडणुकीचं वर्ष आहे 2024, तर पहिले लोकसभा लागेल, तर लोकसभेचा ज्या पद्धतीनं आपण पक्षाच्या याच्यातून आपण कसं सामोर गेलं पाहिजे, जो उमेदवार असेल त्यांना कसं आपण निवडून आणायचं, ह्या सगळ्या विषयावर आमची चर्चा झाली.
बरं, वणी विधानसभा क्षेत्रात या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या वाट्याला येणार का आपली सीट बा, का महाविकास आघाडीच्या सोबत राहिल्याच्या नंतर?
आम्ही सगळे महाविकास आघाडीसोबत आहोत. ज्या पक्षाला दिल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवारसाहेब, उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याच्यानंतर काँग्रेस सोनिया गांधीजी, हे तीन नेते जे उमेदवार ठरवतील आणि ज्या पक्षाला जाईल आम्ही त्यांच्यासोबत बांधील आहोत.
म्हणजे त्या त्या ठिकाणी पक्षासाठी
आम्ही आमच्या पक्षासाठी मागणी केली,
अच्छा मागणी केली, पण नंतर
पण करणं सर्वात अधिक आमचा आद्य कर्तव्य राहील असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद.
नाही, प्रेस नोट आहे ती इन्स्टंट आमची प्रेस घ्यायचं, आधी काही तयारी नव्हती. मग इथे आल्यानंतर म्हणाले की ताई आपण प्रेस घेतली पाहिजे, म्हटलं काही हरकत नाही. कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. देशातलं वातावरण खराब होत आहे, धर्माधर्मामध्ये नावाने असं, जातीच्या नावाने असेल, आता तर कपडे रंग काय खावं हे देशातलं वातावरण असेल, तर कुठेतरी आम्हाला आमचा जुना देश पुन्हा वापस करावा. ही जी हुकुमशाही बेबंदशाही सुरू झाली ही जनतेपर्यंत आपण कुठल्या प्रश्नाला गेलो पाहिजे, लोकांचे प्रश्न उचलले पाहिजे. जी जनता संभ्रमावस्थेत झाली त्या सगळ्यांमध्ये आपण मिसळून त्यांना आधार असला पाहिजे की नाही आम्ही सुरक्षित आहोत. सामान्य जनतेला काय पाहिजे ना, सर्वप्रथम त्याला सुरक्षितता पाहिजे. या सगळ्याच्यासाठी आम्ही कार्यकर्ते म्हणून आपण कसं काम केलं पाहिजे. लोकांचे स्थानिक प्रश्न असतील, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, कारण त्याच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष आहे शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबत. हे सगळे विषय घेऊन आम्ही आज ह्या सगळ्या आमच्या आढावा बैठकीमध्ये सगळे विषय होते.